आज स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचा 10वा स्मृती दिन आणि एकंदरीत पाहिला गेलं तर लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालादरम्यान हा स्मृती दिन नेमका कसा साजरा होईल यावर मात्र प्रश्नार्थक चिन्हच उपस्थित राहिलं होतं. आणि दुसरीकडे पाहिलं गेलं तर पंकजा मुंडे यांनी एकदम साध्या पद्धतीनं हा स्मृती दिन साजरा करा असं आवाहन केलं होतं आणि एकंदरीत पाहिलं गेलं तर या आव्हानाला मोठा प्रतिसाद जो आहे तो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. एकंदरीत पाहायला गेलं तर जी मोठ्या प्रमाणामध्ये हजारोंची गर्दी जी असायची ती गर्दी एकंदरीत पाहायला गेलं तर कमी होताना पाहायला मिळते. मात्र तरी पण बरेच मुंडे भक्त जे आहेत ते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या समाधीस्थळी दर्शन करण्यासाठी आलेत आणि या दरम्यान खरं तर चर्चा करण्यासाठी मुंडे भक्त आणि त्यांना मानणारा जो मोठा वर्ग जो आहे तो माझ्यासोबत आहे. काय कुठून आले बाबा? जिरेवाडीहून. काय 10वा स्मृती दिन आहे, या अगोदरचे बरेच स्मृती दिन तुम्ही पाहिले, त्यामध्ये आणि ह्यामध्ये काय वेगळं पण तुम्हाला काय जाणून येतील? आणि दुसरीकडे पाहिलं गेलं तर पंकजा मुंडेंचा उद्या लोकसभेचा निकाल देखील लागणार आहे.
मी झिरवाडीवरून चोपदार आहे.
हां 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 काय दरवर्षीची गर्दी आणि या वर्षीची गर्दी काय फरक जाणून येतोय?
फरक काय कमी आहे गर्दी
कमी आहे. बरं, तरी पण पंकजा मुंडेंनी आवाहन केलं होतं की ज्या ठिकाणी आहेत त्याच ठिकाणी तुम्ही साजरी करा.
आव्हान केलं. हो हो.
आता काय पंकजा मुंडेंचा उद्या लोकसभेचा निकाल काय वाटतंय, काय होईल वाटतंय?
निकाल पंकजाच येणार आहे.
पंकजा मुंडेचे तर बरं, जिरेवाडीमध्ये तुमच्या गावामध्ये कसं झालं मतदान?
हो. मतदान बेस्ट झालं. आम्ही पहिलं नारळ सोमेश्वरला आम्हीच फोडलं, प्रचारला आम्हीच हे केलं. जिरवाडीचा सदस्य आहे.
बरं, किती किती टक्के मतदान तुमच्या गावामधून झालं असं?
आमच्या गावामधून बऱ्याच टक्क्यानं मतदान झालं
बरं, आता काही तुम्ही अंदाज बांधलाय की किंवा पंकजा मुंडे 1 लाख मताने येतील, 2 लाख मताने येतील, असा काही अंदाज बांधलाय का?
ते अंदाजाचा समुद्र आहे, समुद्राचा अंदाजाचा आपला काय सांगतात ना मंत्री सर.
समुद्राचा अंदाज. बरं, काय कसं पाहताय उद्या निकाल आहे, आज स्मृती दिन साजरा होतो एकदम साध्या पद्धतीने, प्रति दरवर्षीची गर्दी आणि या वर्षीची गर्दी काय वेगळं पण?
त्याच्यावर
गर्दी तशी गर्दी येऊन गेलेली आहे आणि ताईनं आव्हान केलं तर की जिथं असताना तिथं आपला मुंडे साहेबचा स्मृती दिन साजरा करावा.
अच्छा, सकाळी किती वाजल्यापासून या ठिकाणी तुम्ही आहात?
मी सकाळ 11 वाजता.
11 वाजल्यापासून. काय पंकजा मुंडे वगैरे यांनी दर्शन वगैरे घेतलं?
हो, ताई घेऊन गेले दर्शन.
अच्छा, कोण कोण राजकीय नेते मंडळी वगैरे कोण कोण आले होते असं एकंदरीत
जिल्ह्यातले प्रमुख सर्व होते दर्शनासाठी.
दर्शनासाठी आले होते? बर, काय उद्या निकाल आहे, काय अंदाज बांधला जातो एक तरुण नागरिक?
टीव्हीला जाऊ दे बरं एकदा. कारण मी या जिल्ह्यातला, हां, मी नांदेड जिल्ह्यातला आहे, लोहा तालुक्यातून.
काय स्मृती तुम्ही कुठले? हम्म हम्म.
साहेबाला मानणारं वर्ग खूप आहे, त्याच्यामुळे
नांदेडमध्ये पण. बरं.
नांदेडमध्ये नाही, अख्ख्या महाराष्ट्रातच आहे ते आपण.
हम्म, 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 हम्म.
महाराष्ट्र म्हणा, सगळीकडेच म्हणा.
हम्म. काय या स्मृती दिनानिमित्तच नांदेडवरून निघाला होता?
हां, ते एक दोन कारण.
बरं, कधी निघाले होते तिथून?
मी सकाळी जवळपास 7:30 7:45 वाजता निघालो होतो, तर आलो 11:30 11:45 वाजता
हम्म. बरं, फक्त मुंडे साहेबाचं दर्शन घेण्यासाठी आले?
दर्शन घेण्यासाठी.
बर, काय आज स्मृती दिन आहे, काय अंदाज, उद्या मतदान मतमोजणीला सुरुवात होणार आहे, काय अंदाज बांधला जातो?
काय ताई प्रचंड बहुमताने येतील असा आमचा सर्वांचा विश्वास आहे.
काही 50,000, 1 लाख, 1.5 लाख मतांनी येते असा काही अंदाज लावला गेला?
जनतेचा कौल आहे आणि जनता निश्चितच आतापर्यंत तरी या मुंडे साहेबांच्या पाठीमागे वारसा म्हणून राहिलेली आहे निश्चितच.
हम्म. हम्म. खरं तर लोकसभेमध्ये असं पाहायला मिळालं की जातीपातीचं राजकारण मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळालं, मात्र प्रमुख मुद्दे जे आहेत ते शेतकऱ्याचे मुद्दे असतील, विकासाचे मुद्दे असतील, हे सगळे बाजूला राहिले.
आणि
जर जातीपातीचं राजकारण असंच जर पुढे चाललं तर बीड जिल्ह्याचा विकास होईल?
जातीपाती तर मुळात व्हायला नको आहेत.
हम्म.
जातीपातीचं राजकारण बीड जिल्ह्यात होऊ नये अशी आमची सर्वांची अपेक्षा आहे.
हम्म, हम्म.
आणि भविष्यात यामध्ये सुधारणा करून प्रत्येक जाती धर्मांच्या ज्या व्यक्ती आहेत, पुढारी आहेत, त्यांनी सर्वस्व करून आपल्या समाजाला या जातीपासून कसं दूर ठेवता येईल जातीभेदामधून, हे प्रत्येकाने जे प्रमुख माणसं आहेत, पक्षाचे असतील, समाजातील असतील, त्यांनी राजकारण इथून पुढे जातीपातीचं होऊ देऊ नये.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. होऊ देऊ नये. एकंदरीत पाहिलं गेलं तर महाराज मंडळी देखील आहेत, बाबा महाराज मुंडे आपल्या सोबत आहेत. काय प्रति दरवर्षी तुम्ही या ठिकाणी भजनाचे कार्यक्रम करता, वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी पार पडतात, प्रति दरवर्षीची गर्दी, या वर्षीची गर्दी आणि एक वेगळं पण या ठिकाणी जाणून येते, कसं पाहता याकडे?
खऱ्या अर्थानं स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचा 10व्या पुण्यस्मरण सोहळा आज संपन्न झाला.
हम्म, हम्म.
आपल्याला माहिती आहे की प्रत्येक स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांची पुण्यतिथी असेल म्हणा, जयंती असेल, प्रत्येक या दोन्ही कार्यक्रमाला अन्नदान आणि ज्ञानदान हे दोन्हीही कार्यक्रम ताईंच्या माध्यमातून या ठिकाणी होतात, याचं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. सकाळी भजनाचे वगैरे कार्यक्रम पार पडले?
हा भजनाचा कार्यक्रम सकाळी झाला. परिसरातील पंचक्रोशीतील स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांना मानणारे वारकरी संप्रदायातले गुणीजन मंडळींच्या माध्यमातून सुंदर अशा प्रकारे भजनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. कारण काल ताईंना सांगितलं होतं की उद्या मतदानाचा निकाल असल्यामुळं आज थोड्या ठिकाणी फक्त इथले जवळच्या मंडळींनी हा पुण्यस्मरण सोहळा साजरा केला.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळं
उद्या निकाल लागणार आहे, काय अंदाज बांधला जातोय?
अंदाज 100% वन वे ताई बीड जिल्ह्यात दणदणीत विजय होणार ताई.
हम्म.
1 लाख ते 2 लाखाच्या मध्ये.
या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जातीपातीचं राजकारण बघायला मिळालं तुम्हाला?
भरपूर भरपूर जातीचं विषारी प्रचार केल्यामुळे कुठं ना कुठं तरी दोन समाजामध्ये तडे निर्माण करण्याचा बरेच बाहेर येऊन येऊन इथं प्रयत्न केला, तरी जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी सर्व प्रयत्न हाणून पाडले. काही भागात थोडाफार जातीचं विष पेरल्यामुळे थोडाफार फटका बसला.
बरं, तरी पण हाणून पाडलं बीड जिल्ह्यातल्या मतदारांनी. बरं, काय स्मृती दिन आहे दहावा, प्रति दरवर्षीची गर्दी, या वर्षीची गर्दी, एकंदरीत काय अंदाज?
दरवर्षी महाराज हरिभक्त परायण गोप महाराजांचा कार्यक्रम असतो. गोप महाराजांचा कार्यक्रम ताईसाहेब सांगतात, मी कार्यक्रम घेतो. आणि यावर्षी असा साधारण कारण उद्या निकाल असल्यामुळे त्यांना पूर्ण लोड असल्यामुळे साधारण म्हणजे छोटेखानी कार्यक्रम केला आहे. आणि ताईसाहेब आम्ही व्यापारी महासंघाच्या वतीनं पूर्ण बीड जिल्हा पालथा घातला आहे. प्रत्येक गावामध्ये आम्ही व्यापारी.
काय अंदाज काय बांध, पंकजा मुंडे किती मतांनी येतील ते अंदाज बांधला गेला?
पंकजा मुंडे कमीत कमी 1.50 ते 2 लाखापर्यंत येतील.
अच्छा, 1.5 लाख.
आणि भविष्यामध्ये सेंट्रलला तर सत्ता येऊच लागली, पण ताईसाहेबाचा आम्ही ज्यावेळेस पहिल्यांदा परळीमध्ये आल्या त्यावेळेस आम्ही सत्कार करत होतो इतकटी हाऊसमध्ये आमच्या हॉटेलसमोर. त्यावेळेस आम्ही ताईसाहेबांना आशीर्वाद माझं म्हणजे दिला.
खरं तर या बीडच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जातीपातीचे राजकारण चाललं गेलंय. जर हे असंच पुढे विधानसभेपर्यंत चाललं तर बीड जिल्ह्याचा विकास होईल असं वाटतं?
बीड जिल्ह्याचा विकास होणार नाही, पण जातीपातीचं राजकारण कुणीही करू नये.
बरं, हे बीड जिल्ह्यातील मतदार जे आहेत ते या पूर्ण या परिस्थितीला हाणून वगैरे पाडतील किंवा याला नकाराची भूमिका दाखवतील असं वाटतंय?
नकाराची भूमिका लोक धावतील, लोकांनी धावायला पाहिजे, कारण जातीवर काहीच चलत नाही. जातीवर कुणीही जातीचं राजकारण करू नये, कुणीही असू नये. जातीचं काय नाही, आता आम्ही व्यापारी आहेत, आमच्याकडे सगळ्या जातीचे लोक येतात, आम्ही सगळ्याचं स्वागत करतो. आमच्याकडे माल घेऊन येतात, आम्ही त्यांचं म्हणजे हे आणि ते आम्ही म्हणतच नाही. त्यांनी जातीचं कधीही भविष्यात राजकारण केलं नाही. मी माझ्या आयुष्यामधली पहिली इलेक्शन बघितली की चर्चा जातीवर इलेक्शन होऊ लागलं.
काय अंदाज काय बांधताय? उद्या निकाल आहे आणि
1.5 लाख मतदार फरकानं काही येणार, कारण आम्ही एवढा प्रचार केला, सर्व प्रचारामुळे असं दिसून आलं.
कुठले तुम्ही?
आम्ही परळी येणार, पण आम्ही पूर्ण जिल्हा पालथा घातला.
परळीमध्ये.
हे त्याचे फोटो आहेत.
किती मतं नाही येतील?
1.5 लाखच्या फरकाने येणार.
तुम्ही काय अंदाज बांधताय परळीकर नात्यानं? कुठले?
औरंगपूर परळी तालुक्यात.
परळीमधले. काय अंदाज काय ते बांधला गेलाय?
अंदाजा पंकज ताईला 2 लाखाची लीड येईल.
एक एक बी नाही, सगळे बाहेर कुठं बाळालेले.
100%.
धन्यवाद. एकंदरीत पाहिला गेलं तर या 10व्या स्मृती दिनानिमित्त आलेल्या प्रतिक्रिया, दुसरीकडे पाहिला गेलं तर जातीपातीचे राजकारण बीड जिल्ह्यातले मतदार हे नक्कीच हाणून पाडतील अशा प्रतिक्रिया एकंदरीत पाहायला मिळत आहेत. मात्र एकंदरीत पाहिला गेलं तर पंकजा मुंडे यांच्या आव्हानाला मोठा प्रतिसाद जो आहे तो पाहायला मिळत आहे. तरी मात्र मुंडे भक्त जो आहे तो बीड जिल्ह्यातच नाही तर बीड महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून देखील या ठिकाणी आल्याचं चित्र ते पाहायला मिळत आहे. मात्र याच दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करतो. कॅमेरामॅन सोबत सूर्योदय मीडिया, बीड, परळी.